नेपोलियन सायगोरेनंतर दुसरे नेते होते 10 10 12 ते स्कूल दिस सकासे पोलीस 28 मध्ये स्कूल करत ग्रेट स्कूल सिराचा

कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आपल्या सगळ्यांना मान्य की हवामान बदलाचं खूप मोठं संकट खरंतर जगावरती आहे आता आपण पाहतो की पाऊस काही ठिकाणी वर्षाच्या सरासरी पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय आणि पूर्वी पाऊस आपण म्हणायचो की गणपती विसर्जन झालं किंवा गोळी बांधलोय मला वाटतं ते पूजन करायची आणि त्यानंतर तो पाऊस थांबवायचा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते आणि शेतकऱ्यांचं ह्या दिवसामध्ये ह्याच्यामध्ये हा पाऊस पडत नाही या प्रमाणे अजूनही काही सगळ्यांनी तयार केला असत शेवटी आमच्या आपल्याला संकट आले किंवा एखाद्या आल्यानंतरच आपण त्याचा मार्ग हा काढत असतो त्याप्रमाणे भविष्यामध्ये आपल्याला त्याच्यावरती सुद्धा संशोधन करणं गरजेचं आहे आणि आपल्याला त्या गोष्टी निश्चित प्रकारे कराव्या लागतील सगळीच चारी विद्यापीठाच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण चांगलं काम करताय भविष्यामध्ये शेतकऱ्यांचं हित किंवा आपल्याला त्याला चांगलं कसं तो जो शेतामध्ये जो एखादं पीक घेलो त्याला कसं चांगल्या प्रकारचं उत्पादन ज्या प्रमाणामध्ये मिळेल आणि त्याचं त्याबरोबर तुम्ही तिथं मार्केटिंग पण काही नाही काही आपण त्याला चांगलं उत्पन्न पण कसं मिळेल ही काळजी घेण्याचा प्रयत्न करतो शेवटी आपल्याला त्या गोष्टी कराव्याच लागतं की शेवटी दिसतं उत्पादन ज्या घेऊन त्याला का मार्केट पण चांगलं पाहिजे तर त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न पण मिळालं पाहिजे ही पण काळजी आपल्या सर्वांना भविष्यामध्ये निश्चित प्रकारे घ्यावी लागेल येणाऱ्या काळामध्ये संशोधन जे आपण तुम्ही सांगितले की शंभर शंभर वर्षाच्या आपल्या काही जुन्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला बदल करावे लागतील आपल्या महिला हॉस्टेलच मुलींची संख्या ऍग्रिकल्चरला कमी असायची पण मुली पण आता पन्नास टक्क्यापेक्षा त्याची संख्या जास्त झाल्यामुळं काही ठिकाणी आपल्या हॉस्टेलची जास्त गरज काही ठिकाणी अत्यंत लवकर करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे आपण तो तो निर्णय अनिश्चित प्रकारे घेतला जाईल आणि आपला मानव आता सगळ्यांचा दिवाळ्याचा विषय की विद्यापीठातील व्यक्त जागा भरण्यासाठी आकृती बंद हा आज आपल्याला ताबडतोब वापर करून त्या जागा त्या आकृती बंद मंजूर करून त्या जागा कशा आपल्या लवकरात लवकर भरती करता येतील यासाठी आपल्या भविष्यामध्ये येणाऱ्या महिन्यापात्र तो प्रयत्न आहे निश्चित प्रकारे आपले कृती दिवसात मंजूर केला जाईल आपण आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना माहिती कृषी समृद्धीच्या माध्यमातून सुद्धा आपण या खूप मोठा निधी देण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे तुम्ही सगळेजण प्रत्येक जण शेताच्या सर्व्हिस बनवलेला कार्यक्रम आहे तिथं इथला सगळा परिसर इथली प्रमुख

शेवटी ठीक आहे आपण बघितल्याशिवाय काय गोष्ट उत्पन्न मिळतं ते आपण निश्चित प्रकारे आपल्या प्रयोगशाला आपण त्यांना दाखवलं पाहिजे की मी तुम्हाला खरं सांगतो जी चांगली शेती करतात आणि चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन चांगल्या प्रकारे करतात त्याला करता, शेती शंभर टक्के परवडते त्याचं उत्तम उदाहरण तुमच्यासमोर बसलं की आहे मी पण पूर्ण म्हणजे शेतकरी आहे माझ्याकडे सुद्धा अनेक व्यवसाय आहेत